हाय हॅलो नमस्कार यूट्यूबकर फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग असणार आहे आपला होम टूरचा व्लॉग. तर आम्ही राहतो आता गुजरात भरूचमध्ये. तर हे ॲक्च्युली आमचं रेंटचं घर आहे. तर आज मी तुम्हाला आमच्या घराची हाऊस टूर दाखवते आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया चला आपण आमच्या घराची हाऊस टूर. पुढे तर इथे आम्ही ना पहिलं महाराजांचा स्टॅच्यू ठेवलाय. तर हे एंट्रन्सलाच आहे आणि इथे हा टेबल आहे त्यांचाच आहे. सेमी फर्निश हॉल आपलं पूर्ण फ्लॅट आहे. तर इथे ना हे चप्पलचं स्टँड आहे, म्हणजे चप्पल्स वगैरे एक्स्ट्राचे चप्पल ज्या लागत नाही त्या चप्पल इथे ठेवलेल्या असतात. आणि मग इथे परत मुलांची खेळणी, रांगोळी वगैरे हे सगळं असं असतं. आता सध्याला दिवाळी असल्यामुळे हे इथे दिवे वगैरे भरपूर सगळे आहेत आणि हे स्टिकर्स वगैरे हे मी नंतर लावलेत. तर हा हे एंट्रन्सचा आहे, सेफ्टी डोर आहे बाहेर आणि त्याला लागूनच लगेच हॉल आहे. आणि हा हॉल आहे, हॉलमध्ये हे असं एवढं फर्निचर फर्निचर आहे ह्याच्यामध्ये आणि टी व्ही हे वगैरे हे बाकी सगळं आमचं आहे. इथे आमच्या वीरच्या ब बड्डेचा फोटो आहे, हे सासू सासरे आणि वीरच्या पहिल्या बड्डेचा फोटो आहे. थोडं डेकोरेशनचं सामान ठेवलं आहे मी, जेवढं होतं तेवढं मी घेऊन आलेली, जेवढं जमेल तेवढं मुंबईच्या घरातून जेवढं काढता येईल तेवढं मी घेऊन आलेली. आणि ही वॉच आहे, ही वॉच खूप वर्षापूर्वीची आहे, जवळजवळ दहा बारा वर्षापूर्वीची वॉच आहे ही. त्याच्यानंतर हा हॉलमधला सोफा. त्याच्यानंतर हे परत हे गणपती बाप्पांचा मूर्ती आहे, ही फ्लॅट ओनरचीच आहे, ही आमची नाही आहे. हे डेकोरेशन मी केलंय परत इथे. त्याच्यानंतर हे पडदे वगैरे हे सगळं मा आमचंच आहे. त्याच्यानंतर इथे एक प्लांट ठेवलंय, हा इंडोर प्लांट. आता ह्याला थोडं कलरिंग वगैरे करायचं बाकी आहे. नंतर इथे महाराजांची एक फ्रेम आहे, ही पण फ्रेम खूप वर्षाची आहे, जवळजवळ आमच्या लग्नातली वगैरे असेल तर ह्याला पण दहा अकरा बारा तेरा वर्ष झाली असतील. त्याच्यानंतर इथूनच एक गॅलरी आहे, तर गॅलरीमध्ये मी थोडेसे प्लांट वगैरे लावले. तर एक्स्ट्राचे कपडे वगैरे असतात इथे ह्या दोरीवरती. आणि आम्ही राहतो सेकंड फ्लोअरला. तर हे झाड आहे कढीपत्त्याचं आणि इथे एक रोज आपलं गुलाबाचं झाड लावलेलं मी, तर ब आलं नाही ते बऱ्यापैकी. आणि इथे अशी मॅट टाकली आहे ग्रीन कलरची. आणि हे बाहेरचा हा व्ह्यू आहे, ते समोर सेवन एक्स रिवेरा बोर्ड आहे आमचं. आणि हा हॉल आहे ॲक्च्युली.
त्याच्यानंतर बघूया आपण माझं देवघर. तर देवघर हे आम्ही इथे आल्यानंतर घेतलंय ॲक्च्युली. तिथे मुंबईच्या घरात सगळं फर्निश फर्निश केलेलं होतं सगळं ते, त्याच्यामुळे ते काय आणता आलं नाही. मग इथे आल्यावर हे आम्ही देवघर घेतलंय. तर हे पंचधातूचं देवघर आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळे देव आहेत माझे, असे सगळे जेवढे देव असतात तेवढे देव आहेत. थोडी जागा कमी पडते त्याच्यामुळे हे वरती ठेवलंय गाय वासरू. आणि इथे मीच लावलंय हे पण, हे आम्हीच थोडं हे केलंय. त्याच्यानंतर मग परत आहे हा, हे आहे आमचं ओपन किचन. तर ह्याला दरवाजा वगैरे काही नाहीये. तर हे किचन आहे आणि किचनच्या बाजूलाच इथे लगेच स्टोर रूम आहे. तर स्टोर रूममध्ये ना मी इथे सगळे मोठे जेवढे भांडे असतात ते सगळे ठेवलेले आहेत. तर इथे सगळे मोठे डबे आहेत ते ठेवलेले आहेत. आता गावावरूनच कांदे आले, ते कांदे एक्स्ट्राचे कांदे आहेत इकडे. इथे एक कोठी असते, ह्याच्यामध्ये गहू असतात. तर आता ते गहू नाही येत आता, त्याच्यामुळे इथे एवढी भरलेली नाही आहे ती. आणि इथे मग बाकीचं जे एक्स्ट्राचं सामान वगैरे ते सगळं असतं इथे. त्याच्यानंतर परत हे किचन, आणि किचनमध्ये मग हे हे वरती इथे सगळे हे काचेचे भांडे वगैरे ठेवते. ह्याच्यात काचेचे सगळे भांडे असतात. ह्याच्यानंतर ह्याच्यात एक्स्ट्राचे वाट्या वगैरे असतात. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये पण जे आपले एक्स्ट्राचे पातेले वगैरे असतात ते असतं. आणि इथे परत हे एक इथे पूर्ण असं हे आहे, म्हणजे ह्याच्यात पण एक्स्ट्राचं सामान आपण ठेवू शकतो. तर मी मला जे लागत नाही, रोज डेली यूजचं नसतं, ते सगळं ह्याच्यामध्ये ठेवलंय मी. आणि इथे परत इथे पिठाचा डब्बा वगैरे ठेवलेला असतो, जे माझं रोज रेग्युलर आपल्याला लागतं ते सगळं ठेवलेलं असतं. पटकन हाताला येतं, इकडे तिकडे शोधायची गरज नाही लागत, त्याच्यामुळे मी तिथे ठेवले. आणि हे इथे चमचे वगैरे हे सगळं असतं. त्याच्यानंतर ह्या ड्रॉवरला मी माझे पातेले डेली यूजचे रेग्युलर म्हणजे जेवढे आपल्याला पटकन घेता येतात ते असे ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर इथेही हे रोजचे भांडे आपले जेवढे रोजचे भांडे आहेत ते जवळजवळ इथेच मी ठेवलेले आहेत, म्हणजे पटकन घ्यायला बरं पडतं. इथे परत वाट्या आणि इथे ग्लास वगैरे असतात ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर इथे मोठ्या प्लेटा आणि तांबे वगैरे इथे ठेवलेले असतात आणि हे ताटं वगैरे असतात ह्याच्यामध्ये.
आणि इथे आता हे किचनवर, आता किचनवर थोडासा पसारा झालाय, दिवाळीचा फराळ सगळा भरून ठेवलेला आहे. आणि इथे हे सगळे मसाल्याचं ठेवलेलं असतं, कारण हे प-, मसाले घ्यायला आपल्याला पटकन बरं पडतं, इकडच्या इकडे ड्रॉवर उघडायला नको म्हणून हे मसाले वगैरे इथे ठेवलेले असतात. आणि हे किचनवरती हे पेपर लावलाय मी, कारण हे ग्लास आहेत ना ते डे नाईट ग्लास नाही आहेत. आणि समोरचं जे समोरच्यांचं किचन आहे आणि आमचं किचन एकदम समोरासमोर असल्यामुळे ते एकमेकांच्या घरातलं दिसतं, त्याच्यामुळे इथे मी ना हे असा पेपर लावून घेतलाय. त्याच्यानंतर इथे आपला फिल्टर असतो आणि हे किचन सिंक आहे. आणि इथे पाईपलाईन, गॅसची पाईपलाईन आहे, त्याच्यामुळे गॅसची सिलेंडरची वगैरे काही गरज नाही आहे. आणि इथे मग हे माझं एक्स्ट्राचं साबण वगैरे हे असं ठेवलेलं आहे. आणि इथे ना ही ड्राय बाल्कनी आहे, इथे मशीन ठेवली मी. आणि इथे जे आपलं कपडे धुवायचं साबण वगैरे जे असतं ते ठेवलेलं आहे. आणि इथे लगेच ना ह्यांनी बेसिनमध्ये नाही दिलंय, हे बेसिन बाहेर दिलंय. ॲक्च्युली बरोबर आहे, घरात खूप घाण पण येतं, वास पण येतो आणि क्लीन पण नेहमी नेहमी सारखं आज पण करतेच क्लीन मी, पण हे बरं पडतं बाहेर असं. त्याच्यानंतर इथे परत इथे ना इथे एक्स्ट्राचे कपडे वगैरे आपण टाकू शकतो. हे पहिलंच लावलेलं आहे, मी काय लावलेली नाही आहे दोरी, पहिल्याचीच लावून दिलेली आहे. आणि हे बाहेरचा व्ह्यू असा आहे, इकडनं शेती वगैरे दिसते. आणि इथे ह्या लोकांनी ना आता कबूतर खूप येतात म्हणून ना इथे नेट वगैरे लावून दिले त्यांनी. आता कबूतर कम बऱ्यापैकी येतच नाहीत, म्हणजे येत आता आता खूप कबुतरांचे ना घाण वगैरे करत होते कबूतर. आणि इथे हा गिझर आहे, गिझर पण बाहेरच दिलाय, बाथरूम वगैरे मध्ये वगैरे लावायची आपल्याला काही गरज नाही. तर ही ड्राय बाल्कनी आहे, इथे कपडे किंवा एक्स्ट्राचे भांडे वगैरे मी घासत असते इथे बसून, बरं वाटतं कधी कधी घासायला. आणि आता हे एक्स्ट्राचे सकाळपासूनचे भांडे इथे आहेत, इथे भांड्याची जाळी ठेवते. आणि हा आहे फ्रीज, ह्या फ्रीजला पण जवळजवळ सहा सात वर्ष झाली. गोदरेजचा घेतलाय, छान आहे, मस्त आहे आणि खूप दिवस टिकला. ॲक्च्युली अजून काहीही याला प्रॉब्लेम झाला नाही, जवळजवळ सात ते आठ वर्ष झाली. डबल डोअरचं आहे, हे वरती एक डोअर आहे आणि हे खाली. आणि फ्रीजमध्ये भरपूर सामान असतं माझं, आठवड्या ते आठवड्याला भाजीपाला वगैरे आणलेला असतो घरामध्ये, त्याच्यामुळे अख्खा फ्रीज भरलेलाच असतो. आणि त्याच्यानंतर इथे लगेच एक दुसरं एक वॉशरूम आहे, पहिलं वॉशरूम आहे हे.
त्याच्यानंतर हे एक टेबल आहे. मुंबईच्या घरातलं एवढंच एक टेबल निघालेलं, तर ते एवढं निघालत होतं तेवढं घेऊन आले मी. आणि इथे थोडं डेकोरेशनसाठी पॉट वगैरे ठेवलाय. आणि हे नंतर अशा फ्रेम वगैरे मी थोडं थोडंसं घर डेकोरेट केलंय. आणि मग त्याच्यानंतर ही आहे पहिली बेडरूम. ही मुलांची बेडरूम आहे ॲक्च्युली, पण ह्या बेडरूममध्ये ना ह्या बेडरूममध्ये ना मी माझं सामान ठेवते. म्हणजे हे आहे माझं पार्लरचं काम करते मी घरातूनच, त्याच्यामुळे ही पार्लरची चेअर असते मुलांच्या स्टडीसाठी आणि पार्लरच्या चेअर म्हणजे कामासाठीच फक्त ही रूम यूज करते मी. हे तर मुलांचा स्टडी टेबल आहे. आणि ह्या बकेटमध्ये मुलांचे बॅग्स वगैरे एक्स्ट्रा सामान असतं ठेवलेलं. इथे एक टेबल असतो. आणि हे कपाट आहे, वरतीही आहे, त्याला वरती भरपूर सामान बसतं. आणि हे तीन ह्याचं आहे, हे एवढं मोठं आहे. आता बऱ्यापैकी सामान इकडे तिकडे झालेलं आहे, लावलेलं नाहीये. तर हे इथे असं राहतं एवढं. आणि इथे एक फ्रेम लावले, आमच्या जुन्या आठवणी भरपूर आहेत. तर वीरचे जुने फोटो आहेत, माझा आमचेही आहेत. त्याच्यानंतर हे थोडंसं डेकोरेशन मीच केलंय, मधले मधले थोडेसे फ्रेम्स वगैरे लावलेत मी. त्याच्यानंतर हा ड्रेसिंग टेबल इथे आल्यावर घेतला आम्ही, तिकडचा काढून आणता आला नाही आम्हाला, त्याच्यामुळे इथे आल्यावर घेतलाय. तर इथे पार्लरचं बऱ्यापैकी सामान ठेवलेलं, पूर्ण भरलेला असतो ड्रेसिंग टेबल. पार्लरचं सामानही अर्ध त्यात त्याच्यामध्येच असतं. तर हे असं आतून आहे. त्याच्यानंतर इथेही हे पार्लरचं सामान आहे माझं सगळं, डमी वगैरे, हे वॅक्स वगैरे हे सगळं इथे असतं. आणि हा टेबल आहे, हा म्हणजे तिथे तिकडच्या घरात मी बनवून घेतलेला हेवी हेवी डब्बे ठेवायला. तर एवढा हा काढता आला. ह्याच्यातही पार्लरचं सामान ठेवलेलं असतं माझं. आणि ह्याच्यानंतर इथे ना लगेच इथे बाल्कनी आहे, तर इथे ह्याच्यात गावाकडून आणलेले गहू वगैरे ठेवते मी. आणि हे पडदे वगैरे मग हे आमचे तिकडच्याच घरातले पडदे वगैरे होते. आणि आता ही आहे मास्टर बेड, तर ही बेडरूम आहे. हे पडदे वगैरे आहेत इथे, हे आम्हीच लावलेले आहेत हे पडदे पण. आणि इथे एक बाल्कनी आहे. आता ह्याच्यामध्ये प्लांट्स वगैरे काय आले नव्हते ते मी ठेवल्यात. आणि इथून खाली लगेच गार्डन पण आहे, हे दिसतं इकडनं.
त्याच्यानंतर इथे मास्टर बेडला एक वॉशरूम आहे. तर ते आणि हे वॉशरूम दोन्ही सेमच आहेत. तर मोस्टली हेच यूज होतं, आम्ही हेच यूज करतो, दोन्ही सेमच आहेत. त्याच्यानंतर इथे माझी मशीन असते. म्हणजे मी कोणाचे कपडे वगैरे नाही घेत, पण माझ्या स्वतःसाठी मी वापरासाठी मी घेतलेली आहे. तर ही मशीन आहे, छोटी आहे, पायडलवाली आहे, सॉरी आपली ब्रेकवाली. आणि इथे एक टेबल होतं माझ्याकडे एक्स्ट्रा, ते टेबल वर ठेवून दिले. आणि हे टेबल माझ्या लग्नातलं टेबल आहे आणि एवढीच एक आठवण राहिली आहे लग्नातली. आणि खूप छान राह सागवानाचं बनवलेलं होतं, त्याच्यामुळे खूप छान राहिलंय. भिजलंय ते खूप वेळा, पण तरी पण छान टिकलंय ते. आणि हे इथे ना एक्स्ट्राची गादी असते, कोणी ज्याला बेडवर नाही झोपायचं ते मग ह्या गादीवर झोप झोपतात. त्याच्यानंतर ही ना फोटोची फ्रेम आहे. तर ह्या फोटोच्या फ्रेम जवळजवळ कोरोनामधले ही फोटो वगैरे ह्याच्यामध्ये आहेत आमचे. खूप सारे फोटो आहेत, जवळजवळ जवळजवळ तीस चाळीस फोटो ह्याच्यामध्ये आम्ही सेट केलेत. तर कोरोनाच्या आठवणी पण आहेत त्याच्यामध्ये आमच्या. त्याच्यानंतर ही पूर्ण आमची बेडरूम आहे, ही सेकंड बेडरूम. इथेही पडदे इकडे हे वगैरे आम्हीच लावलेत. हा वरती ए सी आहे. ए सी ही आम्हाला घेऊन जवळजवळ पाच सहा सात वर्ष झाले. त्याच्यानंतर इथेही एक बाल्कनी आहे. हा टेडी ठेवला इकडे मी. माझी आवडती बाल्कनी आहे ही, इथे नेहमी नेहमी असते मी. आणि मग इथेच मी तुळशीचं झाड तुळस लावले इथे. आणि इथे एक्स्ट्राची काही झाडं बिडं आहेत ती ठेवली ठेवल्यात. आणि इथे कपडे असतात, कपड्याचं स्टँड आहे. त्याच्यानंतर मग परत इथूनच इथून इकडे हे फुटबॉलचं ग्राउंड वगैरे आहे. आणि हा समोर दिसतोय ते आपला कम्युनिटी हॉल आहे. ह्याच्या खालीच पार्किंग आहे, अंडरग्राऊंड पार्किंग असते. आणि आम्ही राहतो सेकंड फ्लोअरला. आमची बिल्डिंग आहे चौदा फ्लोअरची आणि आम्ही राहतो सेकंड फ्लोअरला. तर ही अशी इकडची हे आहे गॅलरी आहे. आणि वरती आता थोडंसं लाइटिंग वगैरे केलंय आणि आता दिवाळी असल्यामुळे लाइटिंग वगैरे करून ठेवले. तर इथे असं ही एवढी मोकळीच ठेवली गॅलरी मी, ह्याच्यामध्ये जास्त काही सामान नाही आहे, एवढंच कपडे वगैरे असतात, बस एवढंच आहे सामान. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि होम टूर आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवनवीन व्हिडिओजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.